नमस्कार, भूमी फाउंडेशन महाराष्ट्र राज्य सामाजिक संस्था. आजच्या ह्या अ, व्हिडिओचं कारण मुख्य जे आहे, बऱ्याच अ, दिवसापासून आमचं चाललं होतं, कारण आमच्याकडे हार्मोनियम आहे, पेटी आहे, बाकीचं इतर सगळं साहित्य आहे, परंतु तबला नव्हता. परंतु वाघोली पोलीस स्टेशनचे कर्तव्यदक्ष दत्तात्रय गोरे साहेब यांनी अ, म्हणजे खूप दिवस झाले त्यांनी जवळजवळ म्हणजे आम्हाला अ, हे अ, तबल्यासाठी त्यांनी अ, काही रक्कम दिलेली होती, घेऊन या म्हणून सांगितलं होतं सर. परंतु काही कामानिमित्ताने आम्हाला जमलं नाही. परंतु आज आर बी उगले सर आणि सिद्धार्थ ढवळे साहेब आम्ही एकत्र येऊन आज आळंदीला जा- गेलो होतो. आळंदीवरून अतिशय चांगल्या दर्जाचा, उत्तम दर्जाचा आणि टिकाऊ असलेला तबला आज आम्ही घेऊन आलेलो आहोत सगळ्या मुलांसाठी. आज आता त्याचं प्रशिक्षण वगैरे प्रशिक्षक एखादा बघून सुरू करणार आहे तबला पण. आणि एक चांगल्या प्रकारचा आजचा हा दिवस आहे आणि आज ह्या नवीन तबल्याची आज पूजा या सगळ्या अ, कृषक कन्या भूमी फाउंडेशन येथील करणार आहे. कारण सर्वांगीण विकास होणं काळाची गरज आहे. सर्वांगीण दृष्टिकोनातून विकास जर झाला तर खऱ्या अर्थानं त्या मुली स्वतःच्या पायावर उभं राहू शकतात आणि कोणतीही कला ही कधी आयुष्यात वाया जात नाही. या अनुषंगाने आज आम्ही अ, हे तबला आणलेला आहे. तर आपण आता त्याचं उद्घाटन करणार आहोत. तर आज अ, हे तबला आज आपण उद्घाटन करतो आहोत. टाळ्या वाजवायच्या आहेत. Good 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 good, छान, खूपच सुंदर. म्हणजे त्यांनी सगळंच आम्हाला अ, हे दिलेलं आहे. आणि आता मला पण याचं जास्त काय तबल्याबद्दल एवढं माहित नाही, परत असं असं छान धर असं. Okay good. चला ही पिशवी काढा, खाली घ्या, पिशवी खाली घ्या. हा अं, एक एक येते त्याच्यातले दोन त्यात ह्या काढा. सगळा सेट दिलेला आहे, कुठलाही सेट त्यांनी द्यायचा राहिलेला नाही, सगळा सेट त्यांनी दिला. अतिशय उत्तम प्रकारे आज अं, यात मला वाटतं गुड. आता ही कशी असू दे, हा ठीक. तबला असाच असतो, थांबा. सुंदर हा तबला आहे. आणि हे याला काय म्हणतात काय माहित नाही. ह्यो तबला. तर अं, या मुलांसा मुलींसाठी त्यांनी अं, जे काय वादक आहे तर ते उद्घाटन करूया. चला या सगळेजण दोन चार जण दत्तात्रय गोरे साहेबांसाठी, सिद्धार्थ ढवळे साहेबांसाठी, त्याच्यानंतर आर बी उगले साहेबांसाठी वा अं, पोलीस विभागातील अं, तिन्ही या व्यक्ती महत्वाची. आपण सगळ्यांनी काय करायचे आहे, टाळ्या वाजून त्यांचं धन्यवाद द्यायचे आहे. छान, खूप छान.
Good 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 good, very good, छान. आणि अं, तू आता ह्याच सोड. प्रत्येकाने काय करा, एक एक गाठण सोडायची, कळलं? याशी वड. हं? याचं उद्घाटन काढ. गुड. हा, येते तू इकडं सोड गाठण. ये संजनी. हं, छान. हा, या बाकीच्या तिकडून इकडून हे सोडा, चला. हा, छान. हम्म ओपनिंग झालेली आहे, उद्घाटन झालं. गुड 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 गुड, छान, व्हेरी नाईस. गौरी, तू हे काढ. व्हेरी नाईस, गुड. वर हळूच काढ, हळूच काढ, व्यवस्थित ठेवायचे परत. हा, छान. आता तू ईशान इकडून कर, हे वड. छान. आणि तू हे कर तर का, हे तू इकडून वड, हे इकडं. हा, प्रिया, तू तिथून हे सोड. तर ते मॅडम दाखवते, सोड. हे कर, इकडनं सोड तू प्रिया. शिकणार आहे आपण सगळे. गोरे साहेबांचे जेवढे धन्यवाद द्यावा तेवढेच कमी आहे. खऱ्या अर्थानं वाघोली पोलीस स्टेशन मध्ये असे सामाजिक बांधिलकी जपणारे लोक आहेत. खऱ्या अर्थानं समाजाची तर सुरक्षा आहेच, परंतु समाजातील सामाजिक बांधिलकी सुद्धा जपण्याचं काम अ, वाघोली पोलीस स्टेशन सारख्या पोलीस विभागातील जे काही लोक आहेत, त्या सगळ्यांचं मनापासून खूप खूप धन्यवाद. त्यांनी आज हा तबला म्हणजे बनवून घेतला आणि सगळ्या चांगल्या प्रकारे त्यांनी दिला. खूप छान, मस्त. अ, यांच्या हस्ते थोडं थोडं लाव, इकडं लाव, इकडे त्याच्यावर नको लावू. पुढे ये प्रिया, पुढे ये. तुमच्या सगळ्यांच्या हाताने हे करायचं. आता हे आपण शिकून घ्यायचं आहे. हम्म, छान. नवीन सगळा तबला हा खूप सुंदर प्रकारे सगळा सेट दिलेला आहे. त्याच्यात काय काय काढ अजून. खूप सुंदर सगळं तयार आहे. वा, हातोडीपासून तर त्याच्यापासून सगळं त्यांनी एकदम भारी दिलंय. अरे वा, हातोडी त्याचीवाली छान, सगळं एकदम. हे तबल्याची ते ठोकायचं हे. चला, याला पण हे कर, हातोडीला पण लावायचं. छान छान छान, खूप छान. खूप खूप आनंद झालेला आहे सगळ्यांना आणि खूप सगळं मस्त सगळ्यांना. बोट नाही मारायची तसं तर. मी ते तुम्हाला शिकवलं जाईल त्याप्रमाणे सगळ्यांनी, कारण आपल्याला एवढं छान सगळ्यांनी अं, खूप सुंदर अं, मस्त सगळ्यांना आनंद आहे.
वाघोली पोलीस स्टेशन दत्तात्रय गोरे साहेब यांचे मनापासून धन्यवाद.
वाघोली पोलीस स्टेशन ढवळे साहेबचे धन्यवाद.
हम्म, छान.
वाघोली पोलीस स्टेशन सिद्धार्थ ढवळे साहेब यांना मनापासून धन्यवाद.
वाघोली पोलीस स्टेशन
आर बी उगले साहेब यांचे मनापासून धन्यवाद.
माननीय उगले साहेब आणि ढवळे साहेब यांनी आम्हाला आळंदीवरून तबला घेऊन आले, हे निश्चित खूप कौतुकास्पद आहे. आम्ही त्यांचे सर्वजण धन्यवाद देतो.
देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे. देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे. घेता घेता एक दिवस देणाऱ्याचे हातच घ्यावे. वाघोली पोलीस स्टेशन, माननीय ढवळे सर, माननीय गोरे सर आणि माननीय उगले सर यांनी आज आमच्यासाठी आळंदीवरून असं वेळात वेळ काढून तबला आणून दिला आहे. त्यांचे खूप खूप मनापासून धन्यवाद. त्यांनी आज आम्हाला खूप असा छान प्रकारे तबला आणून दिला आहे आणि आम आम्ही भूमी फाउंडेशन सर्व कृषक कन्या त्यांचे खूप खूप धन्यवाद करतो आणि मनापासून आभार व्यक्त करतो.
जे का रंजले गांजले ते असे म्हणे जो आपुले, साधू ओळखावा देव तेथीच जाणावा, या उक्तीप्रमाणे खऱ्या अर्थानं संत तुकाराम महाराजांनी सांगितल्याप्रमाणे, कारण आज गोरगरिबाची जे वंचितांची जी सेवा करण्यात जेवढा मोठा परमार्थ आहे तेवढा परमार्थ कशातच नाहीये. कारण गोरगरिबाची सेवा हाच मोठा परमार्थ आहे किंवा हीच मोठी भक्ती आहे. कारण याप्रमाणे खऱ्या अर्थानं आपण संसार करत असताना, संसार रूपी कार्य करत असताना सुद्धा एक समाज उपयोगी काम करणं अत्यंत काळाची गरज आहे. कारण या कार्यातूनच खऱ्या अर्थानं आपल्याला त्या कर्माचे फळ भेटतात आणि त्याचा निश्चितच आपल्या कुटुंबावरती आशीर्वाद रूपी परमेश्वराचा आशीर्वाद असतो असं मी निश्चित समजतो. या स्वरूपाचं काम खऱ्या अर्थानं वाघोली पोलीस स्टेशनचे पोलीस सिद्धार्थ ढवळे साहेब, त्याच्यानंतर आर बी उगले साहेब, त्याच्यानंतर आपले दत्तात्रय गोरे साहेब यांनी आज खऱ्या अर्थानं आमच्या प्रकल्पाला या कृषक कन्या यांना आज तबला, नवीन तबला हा आळंदी इथून तयार करून आणला, स्वतः उभा राहून तयार करून घेतला. आणि सिद्धार्थ ढवळे सर असतील, त्याच्यानंतर आपले आर बी उगले साहेब असतील, यांनी स्वतः आम्ही तिघ जणी जण जाऊन आज तो तबला तिथं तयार करून घेतला. इतका वेळ त्यांनी दिला. आज त्यांची नाईट असताना सुद्धा आज त्यांनी कुठल्याही प्रकारचा आराम न करता आज एवढा वेळ इथं आम्हाला आमच्यासाठी दिलाय त्यांनी, त्याच्यामुळे खूप महत्वपूर्ण हे त्यांचं कार्य आहे. आणि आज सुरक्षा समाजाची सुरक्षेची बाजू सुद्धा सांभाळत असताना एक समाजातली सामाजिक बांधिलकी सुद्धा ह्या गोरे साहेब असतील, त्याच्यानंतर उगले साहेब असतील, त्याच्यानंतर सिद्धार्थ ढवळे साहेब असतील, यांनी ही जपली आहे. मी अत्यंत त्यांचा, आमच्या संस्थेच्या सर्व पदाधिकारी यांच्या वतीनं मी अत्यंत त्यांचा ऋणी आहे. आणि या सामाजिक उपक्रमाबद्दल, या सामाजिक भावनेबद्दल, या सामाजिक कार्याबद्दल आणि त्या सामाजिक विचाराबद्दल मी त्यांचं मनापासून खूप खूप धन्यवाद देतो. या सर्व कृषक कन्या यांचा शुभ चिंतन हेच असेल का यांच्या परिवाराला सातत्यानं आनंद असू दे, निरोगी आयुष्य असू दे आणि सदैव त्यांच्या घरात आनंद खेळू दे, अशीच परमेश्वर चरणी प्रार्थना करेल. आणि त्यांच्या या पुन्हा एकदा सामाजिक कृतीला मी मनापासून सॅल्यूट करतो. आणि खऱ्या अर्थानं अशी सामाजिक बांधिलकी जपणारे लोक आज समाजात अत्यंत गरजेचे आहे. कारण मी नेहमी म्हणत असतो, आपण कुटुंबासाठी, आपण कुटुंबासाठी, कुटुंब आपल्यासाठी आणि हा देश सर्वांसाठी महत्वाचा आहे. कारण आपण जेवढं म्हणतो आपण स्वतः टिकलो पाहिजे, आपण स्वतः जगलो पाहिजे, आपलं कुटुंब जगलं पाहिजे, आपलं कुटुंब टिकलं पाहिजे, परंतु याच्याही पलीकडे जाऊन हा देश टिकला पाहिजे, हा देश वाचला पाहिजे. याच्यासाठी सातत्यानं सगळ्यांचे प्रयत्न हे असले पाहिजे, तरच खऱ्या अर्थानं आपण सुद्धा सुरक्षित राहू आणि आपलं कुटुंब सुद्धा सुरक्षित असेल, देश जेव्हा सुरक्षित असेल. कारण कोरोनाने सुद्धा आपल्याला दाखवून दिलेलं आहे, कारण ज्या वेळेस देश संकटात होता त्यावेळेस आपलं कुटुंब संकटात होतं आणि आपण स्वतः सुद्धा संकटात होतो. कुठेही घराबाहेर आपल्याला पडण्याची सुद्धा हिंमत होत नव्हती. म्हणून खऱ्या अर्थानं आज समाजातल्या वंचित घटकाला सुद्धा आपल्या कुटुंबाप्रमाणे जपणं ही अत्यंत काळाची गरज आहे. आणि हाच शुभ आशीर्वाद आपल्या सोबत अतिशय महत्वपूर्ण कुठेही देखील अडचणीच्या काळात हा आपल्याला ठरू शकतो आणि कधी याचा आपल्या आयुष्यात उपयोग होऊ शकतो. परमेश्वर आशीर्वाद रूपी हा उपयोग निश्चित होऊ शकतो. खऱ्या अर्थानं आपल्या सगळ्यांचं मनापासून धन्यवाद देतो आणि सगळ्याच दात्यांचे मनापासून पुन्हा एकदा संस्थेच्या पदाधिकारी यांच्या वतीनं धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय कर्मवीर.